नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गजानन महाराजांचे नामस्मरण आपण का करतो? गजानन महाराजांचं नाम जर का आपण घेतलं तर आपले ते रक्षण करतात, त्यासोबतच आपलं अंतःकरण शुद्ध व्हायला सुरुवात होते, आपलं दुःख दूर व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपण गजानन महाराजांचं नामस्मरण करत असतो, गजानन महाराजांचा नामजप हा करत असतो. परंतु नामजप करताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे देखील तेवढेच गरजेचे आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की नामजप तर आपण कुठे कधीही घेऊ शकतो. म्हणजे तसं पाहिलं तर नामजप हा दोन प्रकारे केला जातो. एक तर आपण चालता बोलता केलेला नामजप किंवा देवाच्या समोर बसून केलेला नामजप. जेव्हा आपण चालता बोलता नामजप करतो, नामस्मरण करतो, तेव्हा आपलं मन एकाग्र नसते. म्हणजे आपण स्वयंपाक करताना नामस्मरण करतो, त्यासोबतच बाहेर जात असताना, बाहेर गाडी चालवत असताना किंवा कुठेही रस्त्यावर फिरत असताना आपण नामस्मरण करू शकतो, त्याला काही हरकत नाही. तो देवाच्या समोर बसून आपण नामजप करतो तेव्हा आपलं मन हे अतिशय एकाग्र झालेलं असते, महाराजांच्या चरणाशी लीन झालेले असते. आपण जेव्हा नामजप करतो तेव्हा फक्त महाराजांनी आपणच असतो. जेव्हा आपण देवघरासमोर बसून किंवा महाराजांच्या मूर्तीच्या समोर बसून, फोटोसमोर बसून जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा, तर नामस्मरण करण्याचे देखील काही नियम आहेत. आणि म्हणजे आपण जेव्हा बाहेर असतो नामजप करतो किंवा स्वयंपाक करताना नामस्मरण करतो तेव्हा आपली चलबिचल झालेली असते, म्हणजे लागलेलं असते, भरकटलेलं असते, तरीसुद्धा आपल्या मुखाने नामस्मरण चालू असते. चालता फिरता आपण नामजप करतो त्याचा काही फायदाच होत नाही का? त्याचा फायदा होतो, नक्कीच त्याचा फायदा होतो. परंतु जेव्हा आपण देवघरासमोर बसून नामस्मरण करतो तेव्हा आपलं मन हे एकाग्र झालेलं असते आणि महाराजांच्या चरणाशी लीन झालेलं असते. महाराजांच्या मूर्तीच्या समोर, फोटोच्या समोर बसून जेव्हा आपण नामस्मरण करतो मग त्यामध्ये दुसरं कोणी नसते, फक्त महाराज असतात आणि आपण असतो, त्यामध्ये दुसरं तिसरं कोणीही नसते. आपलं मन अतिशय तल्लीन लीन झालेलं असते. आपण अंतःकरणातून महाराजांच्या सोबत बोलत असतो. आपल्या ज्या काही इच्छा आहेत, जे काही समजा दुःख आहेत ते महाराजांना आपण आपल्या मनातल्या मनात बोलून दाखवत असतो. तोंडाने नामजप हा चालू असतो, तर तसा जो नामजप आहे तो अतिशय एकाग्र झालेला असतो. तर नामस्मरण करण्याचे देखील काही नियम आहेत, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नामस्मरण करण्याचे काय नियम आहेत. नामजप करताना तुम्हाला काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. या गोष्टींची जर का काळजी तुम्ही घेतली नामजप करताना तर नक्कीच आपण जे काही नामस्मरण करू, आपण जो काही नामजप करू तो महाराजांपर्यंत पोहोचणार आहे आणि आपलं कार्यसिद्धी होणार आहे. तर नामस्मरण करण्याचा पहिला नियम आहे की नामस्मरण अतिशय श्रद्धेने करायचं आहे, एकाग्र मनाने करायचं आहे. आपल्या मनामध्ये कुठलाही अहंकार नको, गर्व नको, मीपणा नको, तिरस्कार नको, दुसऱ्यांच्या विषयी द्वेष नको, तेव्हाच आपण जे काही नामस्मरण करू ते आपलं महाराजांपर्यंत पोहोचणार आहे. तर त्यातला पहिला पॉईंट जो आहे तो म्हणजे तांत्रिक नामजप. तांत्रिक नामजप म्हणजे कसा की मनामध्ये दुसरे विचार येत आहेत, आपण तोंडाने जप करतो आहे पण महाराजांच्या व्यतिरिक्त दुसरे विचार सतत मनामध्ये घोळत आहेत. आपल्या कार्याविषयी आपल्या मनामध्ये कार्यसिद्ध होणार का नाही याविषयी शंका आहे, तर हा झाला तांत्रिक नामजप जो आपल्याला बिलकुल करायचा नाही. दुसरं म्हणजे स्वतःविषयी खूप अहंकार असणे किंवा मीपणा असणे की मी किती नामजप करतो आहे, दुसऱ्यांना सांगत सुटणे की मी एवढा सेवा करते आहे किंवा मी एवढा नामजप करते आहे, तो देखील नामजप काही कामाचा नाही. आपल्या मनामध्ये स्वतःविषयी असा काही अहंकार नसला पाहिजे, मीपणा नसला पाहिजे की मी एवढं महाराजांची सेवा करते की मी एवढ्या एवढ्या माळी घेते, त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे असा नामजप देखील आपल्या कामाचा नाही. तिसरा जो पॉईंट आहे तो म्हणजे दुसऱ्यांविषयी तिरस्कार करणे, द्वेष करणे की तो किती नामजप करतो आहे आणि त्याला कसं फळ प्राप्त होत आहे, मी करते आहे तरीसुद्धा मला फळ प्राप्त होत नाही, तर हा देखील नामजप आपल्याला काही कामाचा नाही. यामुळे जे काही निगेटिव्हिटी जी आहे ती आपल्या भोवती पसरते आणि आपण केलेला जो नामजप आहे, आपण केलेली जी सेवा आहे त्याला काही अर्थ उरत नाही. त्यामुळे दुसऱ्यांच्या विषयी तिरस्कार देखील आपल्या मनामध्ये नको, द्वेष देखील आपल्या मनामध्ये नको. समोरचा किती भक्ती करतो किंवा किती सेवा करतो हे त्याचं त्याचं कर्म झालं. आपण किती भक्ती करायची, किती सेवा करायची हे आपण ठरवायचं आणि त्यानुसार आपण एकाग्र मनाने नामजप हा करायचा आहे. चौथा पॉईंट म्हणजे चिडचिड करत कधीही नामजप करायचं नाही. म्हणजे तुमची जर काही चिडचिड होत आहे आणि तुम्ही चिडचिडमध्ये नामजप करतायत, म्हणजे असं मनामध्ये खूप राग आहे, तिरस्कार आहे आणि तसा नामजप करताय, ते देखील नामस्मरण कामाचं नाही, नामजप कामाचं नाही. यामुळे देखील आपलं मन कधीही एकाग्र होत नाही. आपण जे काही सेवा करतो त्याचं देखील आपल्याला फळ प्राप्त होत नाही. पाचवा पॉईंट होतो तो म्हणजे दिखावा करण्यासाठी नामजप करायचा आहे किंवा दिखावा करण्यासाठी पारायण करते की बघा मी किती देवाचं करते किंवा मी किती सेवा करते. म्हणजे अनेक जणांना अशी सवय असते की एकदम ढिंडोरा पिटत सांगायचं की मी आज एवढी सेवा केली, मी एवढे नामस्मरण केले, मी एवढी पूजा केली. काहीही गरज नाही. तुम्ही जे काही सेवा कराल, जे काही नामस्मरण कराल ते अतिशय गुप्त ठेवायचं आहे. आपल्यामध्ये आणि महाराजांमध्येच ती गोष्ट असली पाहिजे की मी किती नामस्मरण करतो किंवा मी किती सेवा करते आहे. बाहेरच्या जगाला काही दाखवायची गरज नाही, दिखावा करायची गरज नाही. सहावा जो पॉईंट होतो तो म्हणजे फक्त नामस्मरण करायचं आहे म्हणून करायचं किंवा आता मी एवढी संख्या ठरवली आहे की मला एक लाखोळी महाराजांच्या चरणाशी अर्पण करायची किंवा 51,000 जप करणार, 21,000 जप करणार, 11,000 जप करणार किंवा मी रोजच्या 11 माळी घेणार, जे काही तुम्ही ठरवलं आहे ते फक्त पूर्ण करायच्या उद्देशाने खूप जण असे पटापट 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 माळी ओढतात. गणगणगणात बोते गणगणगणात बोते गणगणगणात बोते असा मंत्रजप चालू असतो. तर असा मंत्रजप करायचा नाही. तुम्ही एकच माळ घ्या तुम्ही दिवसभरामध्ये, परंतु गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते अतिशय शांत स्थिर मनाने एकाग्र मनाने माळ घ्यायची आहे. म्हणजे पूर्ण करायचा म्हणून आपल्याला तो नामजप पूर्ण करायचा नाही, खूप फास्ट घ्यायचा नाही. आपलं मन, आपण नामजप कशासाठी करतो की आपलं मन स्थिर झालं पाहिजे, आपलं मन एकाग्र झालं पाहिजे, आपल्या मनामध्ये बाकी कुठलाही विचार यायला नको, त्यासाठी आपण नामस्मरण करत असतो. महाराजांच्या चरणाशी लीन होऊन भक्तिभावाने आपल्याला नामस्मरण करायचं असते. आपला भक्तिभाव असा दाटून आला पाहिजे नामस्मरण करताना, नामजप करताना मन अतिशय एकाग्र झालं पाहिजे, महाराजांच्या चरणाशीच आपलं मन असलं पाहिजे, त्यासाठी नामजप करावा. ना की फक्त आपल्याला तो नामजप उरकावायचा आहे की आपल्या एवढ्या क्वांटिटी आपण डिसाईड केली आहे की एवढ्या क्वांटिटीमध्ये मी नामजप करेन म्हणून आपल्याला नामजप करायचं. अतिशय शांत मनाने आपल्याला नामजप करायचं असतो. त्यामुळे उरकायच्या हिशोबाने नामजप करायचा नाही. तुम्ही एकच माळ घ्या, परंतु अतिशय शांततेने मन स्थिर होईल, एकाग्र होईल अशा पद्धतीने नामजप हा करायचा असतो. सातवा जो पॉईंट आहे तो म्हणजे इतरांशी तुलना देखील करायची नाही की हा एवढी सेवा करतोय किंवा एवढा नामजप करतो आहे आणि माझं तेवढं घडत नाही. आपलं जेवढं नशिबात असेल, आपलं जेवढं महाराजांनी ठरवलं आहे की याच्याकडून किती सेवा करून घ्यायची, तेवढीच सेवा महाराज हे प्रत्येकाकडून करून घेत असतात. महाराज बघतात की कोणाला काय द्यायचं आहे किंवा कोणाला काय द्यायचं नाही किंवा कोणाकडून किती सेवा करून घ्यायची आहे. त्यामुळे इतरांशी तुलना न करत आपण आपलं कार्य चालू ठेवायचं आहे, आपला नामजप हा चालू ठेवायचा आहे. यामुळे काय होते की आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार यायला सुरुवात होते, आपलं मन भरकटते, आपल्याला जे करायचं आहे, जे आपण ध्येय ठरवलं आहे त्यापासून आपलं मन भरकटते. त्यामुळे इतरांशी तुलना न करतच आपल्याला नामस्मरण करायचं आहे किंवा पारायण करायचे आहे किंवा तुम्ही जी सेवा करताय ती सेवा करायची आहे. आठवा जो पॉईंट आहे तो म्हणजे अर्धवट श्रद्धा ठेवून कधीही नामस्मरण करायचं नाही, नामजप करायचं नाही, सेवा करायची नाही. म्हणजे महाराजांवरती असं विश्वास ठेवून सेवा करायची, श्रद्धेने सेवा करायची, अत्यंत महाराजांच्या चरणाशी लीन होऊन सेवा करायची. म्हणजे बघू नामजप केल्याने माझं काही होईल का, माझं हे कार्य होईल का, म्हणजे मी खूप जणांचे अनुभव ऐकले की कार्य होते. मग अशी अर्धवट श्रद्धा तुम्ही ठेवू नका, अतिशय मनोभावे नामस्मरण करा. आणि नववा जो पॉईंट आहे तो म्हणजे खूप सारं नामस्मरण केलं तरीसुद्धा मला अनुभव येत नाही, इतरांचे कार्य झाले परंतु माझे होत नाही. त्यासाठी तुम्हाला खरंच सांगते की फक्त श्रद्धा हवी. तुम्ही एक माळ जरी रोजचे घेत असाल, तुम्ही भलेही तुमच्याकडून 11 माळी घेणं होत नसेल तर घेऊ नका, कारण की वेळ नसतो, खूप वर्किंग आहेत खूप जणं किंवा खूप हाऊसवाईफ जरी म्हटलं तरी घरातली मुलं आहेत, कामं आहेत, खूप खूप प्रचंड व्याप आहे. मग अशा वेळी तुम्ही फक्त रोजची एक माळ घ्या किंवा रोजचा तुम्ही एक गजानन विजय ग्रंथाचा अध्याय वाचण्याचा प्रयत्न करा किंवा तेही नाही झालं तर तुम्ही गजानन स्तोत्र वाचा, गजानन बावन्नी वाचा, परंतु ह्या सगळ्या गोष्टी करू नका, यामुळे मनाचा गोंधळच होणार आहे. त्यामुळे अतिशय शांत, स्थिर, एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने नामस्मरण करायचं आहे. रोजची तुम्ही एकच माळ घ्या, परंतु अतिशय शांत स्थिर मनाने गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते महाराजांच्या मूर्तीच्या समोर, फोटोच्या समोर तुम्ही बसा, तुमच्या देवघरासमोर बसा आणि असा नामस्मरण करा, असा नामजप करा. अशा नामस्मरण केल्याने, असा नामजप केल्याने नक्कीच ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत. तुमच्या मार्गात काही अडथळे असतील, तुम्हाला मार्ग सापडत नसेल तरी तो सुद्धा दूर होणार आहे आणि तुम्हाला मार्ग मिळेल. तुमचा जो मार्ग आहे तो मोकळा होईल, तुम्हाला समोरचा रस्ता दिसायला लागेल, तुमचे संकट तुम्हाला दूर झालेले दिसतील, तुमच्या इच्छा तुम्हाला पूर्ण झालेल्या दिसतील. त्यामुळे नामस्मरण करताना, नामजप करताना ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करायचा आहे, हे नियम आपल्याला पाळायचे आहे आणि त्यानुसारच नामजप करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. तेव्हाच आपण जी केलेली सेवा आहे ती महाराजांपर्यंत पोहोचणार आहे आणि आपल्याला आपल्या सेवेचं फळ हे मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.